मित्रांनो, स्त्रियांनी संध्याकाळी चुकूनही ही 8 कामे करू नये, नाहीतर घराची अधोगती सुरू होईल. जे कमवलेलं आहे ते सगळं तुम्ही गमावून बसाल. कारण घरातली स्त्री ही त्या घराची मुलगी असेल, सून असेल, आई असेल, तरी ती त्या घराची लक्ष्मी असते आणि तिने काही कामं करू नयेत असं वास्तुशास्त्रात, स्वामी केंद्रात आणि हिंदू धर्मात सांगितलं गेलं आहे. खास करून संध्याकाळी ही कामं करायची नसतात, कारण संध्याकाळची वेळ जी 6:30 आणि 7:30 या दरम्यान असते, 1 तासाची वेळ, ही वेळ असते लक्ष्मी आगमनाची. लक्ष्मी घरोघरी जाऊन बघत असते की त्या घरात किती प्रसन्नता आहे, किती शुद्धता आहे, किती शांतता आहे आणि त्याच घरात लक्ष्मी येत असते. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लक्ष्मी थांबून बघत असते की त्या घरात काय सुरू आहे आणि त्या गोष्टी बघून लक्ष्मी विचार करते की या घरात पाय ठेवायचा की नाही ठेवायचा. म्हणून बरेचसे लोक सांगतात की घरात साफसफाई ठेवा, दारं खिडक्या उघडी ठेवा, लाईट दिवे प्रज्वलित ठेवा, घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर 2 दिवे प्रज्वलित करा, कारण लक्ष्मी त्या घरात येऊ शकते. या गोष्टी तर करायला सांगतात, परंतु महिलेकडून काही चुका होतात, स्त्रियांकडून काही चुका होतात, यामुळे सुद्धा लक्ष्मी त्या घरात येत नाही. चुकून या चुका आपल्याकडून होतात, शहरातल्या लोकांकडून ह्या चुका होतात किंवा नोकरी व्यवसायासाठी जे महिला असतात त्यांच्याकडून ह्या चुका होतात, त्यांना कळत नाही किंवा नकळत त्यांच्या हातून ह्या चुका होतात. तर या चुकांबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वास्तुशास्त्रात आणि हिंदू शास्त्रात काही विशिष्ट कार्य आहेत जी स्त्रियांनी संध्याकाळी करू नये असे सांगितलं आहे. यामागे धार्मिक, मानसिक आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातून काही कारणं दिलेली आहेत. पहिलं आहे केस विणणे आणि केस सुकवणे किंवा केस धुणे. संध्याकाळी केस विचरायचे नाही, विणायचे नाही आणि केस सुकवायचे सुद्धा नाही. म्हणजे आपण जे बांधलेली केस आहे ती संध्याकाळी सोडायची नाही, कारण असं मानलं जातं की यामुळे नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा आकृष्ट होतात आणि लक्ष्मी अप्रसन्न होते. दुसरं काम आहे कपडे धुणे किंवा कपडे वाळत घालणे. संध्याकाळच्या वेळेस कपडे धुवू नका किंवा वाळत सुद्धा घालू नका. यावेळी घरात शांतता असावी असं मानलं जातं. घरात झाडू लावणे. संध्याकाळी घरात झाडू लावल्यास लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं, कारण त्यावेळेस लक्ष्मी आपल्या घरात येत असते ना. त्यामुळे हा काळ घरात शांतता आणि दिव्यांची आरती, आरास यासाठी राखावा. यावेळेस घरातून कचरा बाहेर सुद्धा टाकायचा नाही. संध्याकाळी कचरा घराबाहेर टाकल्यास धन आणि समृद्धी घरातून निघून जाते असं मानलं जातं.
घरात भांडण, तंटे, वादविवाद करू नका. यावेळी सकारात्मकता घरात ठेवा. ऊर्जा सकारात्मकता असू द्या. मन शांत ठेवणं गरजेचं आहे. भरलेली भांडी रिकामी करणं, पाणी किंवा अन्नाने भरलेली भांडी संध्याकाळी रिकामी करू नका, कारण यावेळी ती लक्ष्मीची प्रतीक म्हणून मानली जातात. संध्याकाळी तुम्ही सुई दोऱ्याची काम किंवा शिवण काम सुद्धा करू नका. हे सुद्धा अपवित्र काम आणि नकारात्मकतेचं काम मानलं जातं. आधी करा किंवा रात्री करा, पण संध्याकाळच्या वेळेस 6:30 7:30 वाजेच्या दरम्यान हे काम करू नका. त्यानंतर संध्याकाळी जेवण करायला बसू नका. लक्ष्मी आगमनाची वेळ असते म्हणून आपण जेवायला बसायचं नाही. ती वेळ सोडून 7:30 नंतर तुम्ही जेवण करू शकता किंवा 6:30 आधी तुम्ही जेवण करू शकता. यावेळेस झोपायचं सुद्धा नाही. संध्याकाळी लक्ष्मी येत असते, त्यामुळे आपल्या घरात कोणीही व्यक्ती झोपायला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. आणि ही जीही कामे आम्ही तुम्हाला सांगितली आहे ती खास करून महिलांनी लक्षात ठेवायची आहे, कारण महिलांकडून या चुका होता कामा नये. कारण महिला ही त्या घराची लक्ष्मी असते आणि तिनेच जर अशा चुका केल्या तर मग लक्ष्मी नाराज होते आणि मग त्या घराला अधोगती लागते किंवा त्या घराचं सगळं भविष्य खराब होत असतं. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.